MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोला पोलिसांची धडक नाकाबंदी मोहीम, ड्रिंक अँड ड्राईव्ह, लायसन्स नसलेले चालक आणि ट्रिपल सीट वाहन चालकांवर कारवाई, एकतीस वाहनांवर दंड, एकवीस हजार सातशे रुपयांची वसुली. सांगोला शहरातील वासू चौक परिसरात संध्याकाळी सांगोला पोलिसांनी अचानक नाकाबंदी लावून मोठी कारवाई केली. ही कारवाई पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. वाहतूक नियमांचं काटेकोर पालन व्हावं, नागरिकांमध्ये शिस्त निर्माण व्हावी आणि अपघातांना आळा बसावा या उद्देशानं ही मोहीम राबवण्यात आली. या दरम्यान ड्रिंक अँड ड्राईव्ह करणारे चालक, वाहन परवाना लायसन्स नसलेले चालक, ट्रिपल सीट वाहन चालक, नंबर प्लेट नसलेली तसेच ब्लॅक फिल्म लावलेली वाहनं यांच्यावर कारवाई करण्यात आली. पोलिसांनी या नाकाबंदी मोहिमेत एकूण एकतीस वाहनांवर कारवाई करून एकवीस हजार सातशे रुपयांचा दंड आकारला आहे. पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांनी सांगितलंय की वाहतूक नियमांचं पालन करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. सांगोला तालुक्यात शिस्तबद्ध वाहतूक संस्कृती निर्माण करण्यासाठी पोलीस प्रशासन सातत्यानं प्रयत्नशील राहील. या अचानक कारवाईमुळे वाहन चालकांमध्ये काही काळ खळबळ उडाली असली तरी नागरिकांनी वाहतूक शिस्त राखण्यासाठी केलेल्या या उपक्रमाचं स्वागत केलं आहे.